नालासोपारासह वसई विरार परिसरामध्ये अनधिकृत रिक्षा चालकांचा मोठा हैदोस सुरू आहे. मात्र या अनधिकृत रिक्षा चालकांवर कारवाई करण्याची वाहतूक पोलीस पोलिसांकडून अधिकृत आणि परमिट धारक रिक्षा चालकांना त्रास देण्याचे प्रकार सुरू असल्याचे आरोप रिक्षा चालक आणि संघटनाकडून केले आहे. विशेष म्हणजे तुळींज येथील वाहतूक पोलीस हवालदार बाबा शिंदे येथील अनधिकृत आणि विदाऊट परमिट रिक्षा चालकांवर कारवाई करण्याच्या ऐवजी रिक्षा युनियन अध्यक्ष रामदास वाघमारे यांच्यावर तुळींज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वसई तालुक्यात अनधिकृत रिक्षा रिक्षा प्रवासी वाहतूक आरटीओ आणि पोलिसांचा पाठिंबा असल्यामुळे परमिटधारक आणि अधिकृत रिक्षा चालकांना नुकसान होत आहे. त्यामुळे वाहतूक पोलीस हवालदार बाबा शिंदे सारख्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करून संपूर्ण वसई तालुक्यात परमिट परमिट शिवाय चालकांवर आणि तीन पेक्षा जास्त प्रवासी बसण्याच्या रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी रिक्षा चालकांनी केली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाकडून ह्या अधिकृत रिक्षा चालकांच्या मागणी बाबत कोणती भूमिका घेत आहे हे पाहणे महत्वाचे आहे. News junction Tv सह महेश गोहिल, nalasopara. काय आपलं नाव आहे, काय नेमकं प्रकरण घडलंय, काय झालंय सांगा.
माझं नाव रामदास वाघमारे आहे, काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे एस सी विभागाचा आणि आपली इथे या ठिकाणी जय भारत ऑटो मेन्स युनियन चालते. रिक्षावाल्याच्या आपण अ, सर्वसामान्य जनतेला रिक्षाद्वारे सुरळीत सेवा मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला यासाठी सगळे लोक एकत्रित झालेले आहे, कारण की तुळींज लाईनला बाबा शिंदे नावाचा जो हवाल आरटीओचा हवालदार आहे तो हवालदार इलिगल ऑटोवर कारवाई करत नाही आणि इलिगल इलिगल ऑटोवर कारवाई करण्यासाठी आम्ही पत्र दिले असता त्यांनी इलिगल ऑटोवर कारवाई न करता इथल्या ऑटोवाल्यांना चार सीट बसवायला मनाई करत आहे. तर आमची अशी मागणी आहे की तुम्ही केवळ एका लाईनीमध्ये चार सीट बसवायला मनाई का करताय? तुम्ही सगळीकडे तीन सीट करा. आमची आमच्या युनियनची किंवा इतर युनियनची सगळ्यांची तयारी आहे, पण ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त इथेच तीन सीट करणार, बाकीकडे चार सीट चालू राहणार. तर हा जो रिक्षावर आहे अन्याय आहे, या अन्यायाच्या विरोधात आवाज उचलल्यामुळे माझ्या नावावर बाबा शिंदे यांनी तुळींज पोलीस चौकी या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना इलिगल ऑटोकडून जे हप्ते मिळतात ते सुरळीत चालू राहू द्यावेत, आम्ही कोणी त्याच्या विरोधात बोलू नये आणि इलिगल इलिगल ऑटो राजरोसपणे चालत राहावेत. पण इलिगल ऑटो चालवणे आणि चालू देणे दोन्हीही कायद्याने गुन्हा आहे. या गुन्ह्याला जर एक वर्दीधारी माणूस जर सहकार्य करत असेल तर तो वर्दीधारी पण गुन्हेगारच आहे. तर आमची मागणी आहे की बाबा शिंदे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या किंवा इलिगल ऑटोवाल्यांची दलाली खाणाऱ्या व्यक्तीला इथून तात्काळ बदली करण्यात यावी आणि जर तीन पॅसेंजरची परवानगी आहे, तर पूर- संपूर्ण वसई तालुक्यामध्ये एक पत्रक काढून सगळ्यांना तीन पॅसेंजरची सक्ती करण्यात येईल. आम्हाला किंवा आमच्या ऑटो चालकांना सगळ्यांना ही मागणी मान्य आहे. आमचे ऑटोवाले लायसन्स होल्डर आहेत, परमिट होल्डर आहेत, त्यांना तीन सीट पण ते चालायला तयार आहे. पण मागणी ही आहे की इनलिगल ऑटो न दिवसा न रात्री कुठल्याही वेळेत इथे चालले नाही पाहिजे, अन्यथा या ठिकाणी पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये धरणे आंदोलन करण्यात येईल.
हे बाबा शिंदे हे कोण आहे?
बाबा शिंदे एक हवालदार आहे जे ह्या पट्ट्यामध्ये ड्युटी, ट्रॅफिकचे ड्युटी करतात, पण ते सरकारी ड्युटी कमी करताना दिसून येतात, इनलिगल ऑटोवाल्याची ड्युटी जास्त करताना दिसून येतात.
याच्या पुढे काय मागणी असेल आपली?
त्यांना इथून हटवलं पाहिजे.